कर्ज फेडण्यासाठी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकच बनला चोर बीडमध्ये पोलीस कर्मचारी चोर बनल्याचा प्रकार समोर आला ड्रीम इलेव्हन रमी ऍप मध्ये पैसे बुडाले त्यामुळे लोकांकडून घेतलेलं कर्ज फेडण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांना चोरी केली यापूर्वी देखील या पोलिसांना थेट पोलीस अधीक्षक कार्यालयातूनच अठ्ठावन्न बॅटर्यांची चोरी केली होती अमित मधुकर सुतार बीडच्या पोलीस दलात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते दोन हजार चोवीस मध्ये इन्व्हर्टरसाठी लागणाऱ्या दहा चोरल्या चोरल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला या घटनेला वर्ष उलटत नाही सुतार यांनी आणखी एक कारनामा करत दोन साथीदारांसह सात साथ दुचाकींची चोरी केली या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून या चोरट्या पोलिसाला जेरबंद करण्यात आला पोलिस अधीक्षक कार्यालयातून बॅटरींची चोरी केल्यानंतर पोलिस अधीक्षक नवनीत कावत यांनी अमित सुतार यांचं निलंबन केलं होतं तो सध्या जामिनावर बाहेर होता परंतु अमित सुतारला ऑनलाईन जुगार दारू गेम खेळण्याचा छंद होता यात त्याने हजारो रुपये गुंतवले होते काही लोकांकडून कर्जही घेतलं हे पैसे परत करण्यासाठी अखेर चोरीचा मार्ग अवलंबवा लागला दरम्यान पोलिसच चोर बनल्याने या प्रकाराची जिल्हाभरात चर्चा होती दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी दोन इसम आपले बार्शी नाक्या येथे स्वस्त मध्ये गाडी विकणार आहेत अशी माहिती मिळाली होती आम्हाला अंदाज आला की ते चोरीचा गाड्या दाट संशय असल्यामुळे आमची टीम त्या ठिकाणी रवाना केली तर सदर ठिकाणी ते दोन इसम आणि मोटरसायकल मिळाले त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता की सदर गाड्या ही अमित सुतार की जो निलंबित पोलीस अंमलदार आहे वायरलेस विभागामध्ये तो काम करत होता तर त्यांनी या गाड्या चोरल्याचे निष्पन्न झाले त्यांच्याकडे त्याला ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्यांच्याकडून सहा गाड्या चोरलेल्या की जे बीड शहर आणि शिवाजीनगर येथील गाड्या आहेत हातीमधल्या गाड्या आहेत त्या सर्व गाड्या आम्ही ताब्यात घेतल्या आणि तिन्ही आरोपीला सदर गुन्ह्यामध्ये म्हणजे बीड शहर येथील दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आले आणि त्याचे त्याचा फिसीआर घेण्यात आलेला आहे आणि तिन्ही आरोपी शिवाजीनगरचे चार गुन्हे आणि बीड शहर मधले दोन गुन्हे अशा सहा गुन्ह्यामध्ये वर्क करून पुढील तपास बीड शहर आणि पोलिसांनी शिवाजीनगर करीत आहेत लोकनायक न्यूज